शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंतांच्या नेतृत्वात बुलढाण्यात चक्काजाम, पोलिसांनी केले स्थानबद्ध, एसटी भाडेवाढीचा निषेध. बुधवंत म्हणाले, सरकारचे खायचे दात अन् दाखवायचे दात वेगळे. वेगवेगळ्या भूलथापा देऊन राज्यात महायुतीचे सरकार आले. आता हाती सत्ता आल्यावर यांनी त्यांचे खरे रूप दाखवले आहे. आधी एसटी फुकट फुकट असा प्रचार केला, आता मात्र यांनी वसुली सुरू केली आहे. एसटी ही सामान्यांची जीवनवाहिनी आहे. त्यामुळे सरकारने केलेली भाडेवाढ निषेधार्ह आहे. या सरकारचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगवेगळे आहेत, हे आता स्पष्ट दिसत आहे, असे प्रतिपादन उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी केले. राज्य सरकारने केलेल्या एसटी भाडेवाढच्या नेतृत्वात बुधवंत यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथील संगम चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. सामान्य जनतेवर लादलेली भाडेवाढ सरकारने तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात शिवसेना स्टाईलने टोकाचे आंदोलन करण्यात येईल. सरकारला आम्ही सडो की पडो करून सोडू. यांनी बहुमताच्या मस्तीत वावरू नये, असा इशाराही यावेळी बुधवंत यांनी केला. आंदोलनाची तीव्रता पाहता बुलढाणा शहर पोलिसांनी बुधवंत यांना ताब्यात घेत शहर पोलीस ठाण्यात स्थानबद्ध केले आहे. यावेळी आंदोलनात जिल्हा संघटक प्राध्यापक DS Lahane sir, advocate Sumit Sardar, उपजिल्हाप्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, विजय इंगळे, युवासेना जिल्हाप्रमुख नंदू कराडे, उपजिल्हाप्रमुख डॉक्टर अरुण पोफडे, किसान सेनेचे उपजिल्हाप्रमुख अशोक गव्हाणे, गणेश सोनुने, किसे तालुका प्रमुख गजानन उबरहंडे, दलित आघाडीचे बबन खरे, उपतालुका प्रमुख विजय इतवारे, एकनाथ कोरडे, किशोर कांडाजे, मोहम्मद सोफियान, राजू बोरसे, अनिकेत गवळी, माजी सभापती सुधाकर आघाव, समाधान बुधवंत, रवी गोरे, राहुल जाधव, श्याम सावडे, संजय गवळी, रामेश्वर बुधवंत, शेख मुजम्मीर, रेहमान कुरेशी, शेषराव सावडे, भीमराव लवंगे, सुभाष आराक, विठ्ठल गायकवाड, सागर हिवाडे, विकास निर्मले, नरेश खरे, भानुदास जगताप, किरण पाटील, दीपक पाटील, दिनकर पांडे, संदीप जाधव, निलेश गाडेकर, लोखंडे, राहुल बाजारे, श्रीकांत जाधव, अनिल पडोळकर, संदीप सावडे, सतीश राजपूत, उदय देशमुख, बाळू शेळके, विनोद तायडे, दिगंबर दळवी, प्रवीण वाघ, श्याम खडके, वसंता सावडे, शेषराव सावडे, मधुकर महाले, मुकुंदा काळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.